ओम नमो नारायणाय. आपण ऐकत आहोत श्री माणिक प्रभूंच्या बाललीला. मुलं प्रभूंबरोबर खूप खेळत. कधी कधी गोल गुळगुळीत गोटे एकत्र करून त्यांना एकेका देवाचे नाव देऊन मोठी माणसं करतात तसे रानातली पानं फुलं फळांनी त्यांची पूजा करत असत. कधी काही लोक प्रभूंचा नवस फेडण्यासाठी रानात प्रभू जिथं असतील तिथं येत आणि नवस फेडीत, तर मुलांना गोडाधोडाचा प्रसाद मिळून मुलांची मजा होत असे. कधी कधी लपाछपीच्या खेळात प्रभू लपत, तर 2-2 3-3 दिवस मुलांना ते सापडत नसत. मग मुले कंटाळून शरण आली की हसत हसत प्रभू त्यांच्या दृष्टीस पडत, तर मुलांना मजा वाटे. केव्हा केव्हा प्रभूंच्या कमरेला धोतर बांधून त्याची घट्ट गाठ बांधण्यासाठी दोन्ही बाजूने दात होठ खाऊन मुले ओढत असत. आता बरा सापडला असं म्हणत असताना प्रभू धोतराच्या शेजारी उभे दिसत, धोतराला मात्र गाठ पडे. प्रभू मुलांना मुक्या जनावरांना त्रास देऊ देत नसत. तरीही एखादा खोडकर मुलगा त्यांचे ऐकत नसे. एकदा एक खोडकर मुलगा गाभण म्हशीला खूप पळवत होता. तिला खूप त्रास होत होता. प्रभू त्याला तसे न करण्याबद्दल सांगत होते, पण तो ऐकेना. तेव्हा प्रभू म्हणाले, आता म्हशीच्या अंगाला हात लावलास तर ती तुझे हात धरून ठेवेल. मुलाने ऐकले नाही, तर त्याचे दोन्ही हात म्हशीच्या अंगाला चिकटले. म्हैस उधळली. मुलगा लोंबकळू लागला. मेलो मेलो, पुन्हा नाही करणार असे म्हणू लागला. प्रभूंना त्याची केविलवाणी स्थिती पाहावेना, तेव्हा त्यांनी त्या म्हशीला थांबवून सांगितले, आता पुन्हा तो असे करणार नाही, एकदा त्याला क्षमा कर. मग म्हैस थांबली. इतर मुलांना ती गंमत वाटली. त्या मुलाला मात्र चांगलीच अद्दल घडली. कल्याणास प्रभूंच्या घराशेजारी प्रभूंच्यापेक्षा 2-4 वर्षांनी मोठा असा एक वैदिक ब्राह्मण राहत होता. तो रंगाने काळा होता. प्रभू त्याला काळ्या म्हणत. पुढे त्याचे नाव काळंबट असेच पडले. त्याची प्रभूंवर श्रद्धा होती. श्रावण महिन्यामध्ये शंकराला सहस्त्रबिल्वार्चन करण्याचा त्याचा नियम होता. एकदा दुसऱ्या एका भटाने त्याची आरती करण्याच्या आधी त्यांनी केलेली पूजा मोडून शंकराला पाणी घातले. दोघांचे भांडण सुरू झाले. प्रभू तिथे आले. दुसरा ब्राह्मण निघून गेला. प्रभू म्हणाले, काळ्या, दगडाच्या देवाची पूजा मोडली तर एवढे का वाईट वाटून घेतोस? तेव्हा तो म्हणाला, आम्हाला खरा देव थोडाच दिसणार आणि तो कोण दाखवणार?
प्रभू म्हणाले, डोळे मिट. थोड्या वेळाने म्हणाले, आता उघड डोळे. डोळे उघडले तर पुराणात वर्णन केलेली गौरवर्णी त्रिशूलधारी भगवान शंकरांची स्वारी समोर उभी. त्याने साष्टांग नमस्कार घातला आणि उठून पाहतो तर पुन्हा पूर्वीचा गाभारा, मोडलेली पूजा आणि जवळच हसत उभे असलेले प्रभू. ह्या काळंबटांची प्रभूंवर खूप श्रद्धा होती. एकदा आत्याबरोबर त्यांचे भांडण झाले तर पळसाच्या पानाच्या पत्रावळ्या करणार नाही अशी प्रतिज्ञा त्याने केली. पण त्याच्या सहस्रबिल्वार्चनाच्या समाराधनेला गावात त्याला कोणी पत्रावळी देईना. वाटेत प्रभू भेटले, म्हणाले, खिन्न का दिसतोस? त्याने पत्रावळीची समस्या सांगितली. तर प्रभू म्हणाले, होईल व्यवस्था. दुसऱ्या दिवशी सकाळी शेजारच्या गावच्या कुलकर्ण्यांकडून माणिक आणि भाव्या नावाचे दोन महार केळीच्या पानांचे मोठे बंडल घेऊन आले. ब्राह्मणांची जेवणे झाल्यावर जेवणासाठी त्या महारांना शोधलं, पण ते सापडले नाहीत. दुसऱ्या दिवशी त्या कुलकर्णींकडे गेले तर ते म्हणाले, मी कोणाला पाठवले नव्हते. मग काळंबटांना ही प्रभूची लीला आहे हे समजले. पुढे हा काळंबट माणिकनगरात प्रभूंच्या सेवेत शेवटपर्यंत होते. प्रभू असताना साक्षात प्रभूंना आणि त्यानंतर त्यांच्या समाधीला तो आपले सहस्त्र बिल्वार्चन करीत असे. कल्याणजवळ हळीखेड नावाचं गाव होतं. तिथे भालचंद्र दीक्षित नावाचे वेदशास्त्र संपन्न ब्राह्मण राहत होते. त्यांना अनेक शिष्य होते. पंचक्रोशीत त्यांचे नाव होते. मनोहर नायकांचा आणि त्यांचा घरोबा होता. एकदा ते कल्याणला आले तेव्हा बय्याम्माने त्यांचा आदर सत्कार करून आपल्या वेड्या मुलाबद्दल सांगितले आणि म्हणाली, याला तुमच्याकडे शिक्षणासाठी घेऊन जा. दीक्षितांनी ते मान्य केले. मात्र ते प्रभूंचा अधिकार जाणून होते, म्हणून घरी त्यांनी निक्षून सांगितले होते की प्रभू जसे वागतील तसे त्यांना वागू द्या. आता तर प्रभूंच्या स्वच्छंदी वागण्यात जणू मोकळीकच मिळाली. एकदा तर प्रभूंनी होमकुंडात प्रातर्विधी केला. दीक्षितांच्या पत्नीला ते आवडले नाही. त्यांनी पतीकडे तक्रार केली तर दीक्षित म्हणाले, हे शक्य नाही, काढून दाखवा. त्यांनी हात घालून काढले तर शुद्ध सोन्याचा गोळा त्यांच्या हातात आला.
दीक्षितांची ही वृत्ती पाहून प्रभू मात्र संतुष्ट झाले. म्हणाले, तू मला तुझ्या अपूर्व प्रेमाने बांधले आहेस. दीक्षितांवर प्रभूंची पूर्ण कृपादृष्टी होती. त्यांचा मुलगा नारायण तर प्रभूंचा पट्टशिष्य होता. दीक्षित प्रभूंना साक्षात अग्निनारायणाचा अवतार समजायचे. पुढे प्रभू दीक्षितांच्या अनुज्ञेने पुन्हा कल्याणास आले. आज आपण इथेच थांबू. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. हरि ओम तत्सत.